चंद्रपूर येथे रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते करण्यात आले. चंद्रपूर जिल्हा हा वनांचा जिल्हा आहे, त्यामुळे येथे रानभाज्या मोठ्या प्रमाणात आहेत. करटुले, काटवल, पातूर, गुळवेल, पात्रा, चवळी, तरोटा, कुड्याची फुले अशा अनेक प्रकारच्या भाज्या येथील जंगलात उपलब्ध आहेत. पण या भाज्यांची माहिती आणि गुणधर्म लोकांना माहीत नसतात. या महोत्सवातून या भाज्यांचे महत्त्व समजावून सांगत लोकांना ओळख करून दिली जात आहे. आता या भाज्यांची लागवड शेतात करण्यासाठी कृषी विभाग कार्य करणार आहे. त्यासाठी चंद्रपुरात फूड कोर्ट स्थापन करण्याची घोषणाही पालकमंत्र्यांनी केली.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये विविध रानभाज्याचं महत्त्व, त्याची पौष्टिक मूल मूल्य, न्यूट्रिशन व्हॅल्यू आणि याचा प्रचार व्हावा. शेतकऱ्यांनी पुढे येऊन आता रानभाज्या या व्यावसायिक स्वरूपामध्ये शेतीमध्ये सुद्धा याची लागवड करावी, या दृष्टीने आत्माच्या आमच्या प्रीतीताई इरुळकर व कृषी विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली या महोत्सवाची सुरुवात केली आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून शहरामध्ये असणाऱ्या लोकांना पिझ्झा किंवा अशा तत्सम गोष्टींपेक्षाही आमच्या रानभाजीमध्ये शक्ती आहे, त्याच्यामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे, आरोग्य सुदृढ ठेवण्याचा एक क्षमता या रानभाजीमध्ये आहे. असं म्हणतात की मेंदूचा मार्ग पोटातून जातो. पोटामध्ये जर आपण उत्तम पद्धतीचं अन्न तर आपला तामसी, राजसी आणि सात्विक या गुणापैकी सात्विकता ही वेगाने आपल्यामध्ये वाढते आणि अतिशय उत्तम अन्नातून उत्तम बुद्धी ही सुद्धा विकसित होत असते. आणि यासाठी रानभाजीमध्ये आपण आता निर्णय केला आहे की इथं स्थायी स्वरूपामध्ये आपण फूड कोर्ट करतोय, स्थायी स्वरूपामध्ये कृषी बाजार करतोय. या ठिकाणी सोळा एकर जागा आहे. जर कृषी कार्यालय सोडली तर हा पूर्ण संकुल या महाराष्ट्रातला उत्तम संकुल व्हावा. हे एक चालतं बोलतं कृषी मार्गदर्शन केंद्र व्हावं आणि यासाठी या ठिकाणी आपण training centre, food court, godowns, बाजार, कोल्ड स्टोरेज अशा अनंत गोष्टीचा आपण इथं बांधकाम करतो.